जमा करा तुम्ही. तुम्ही आहे का नाही अशा एक लाखाची म्हैस आहे हे आहे का नाही, मी तुम्हाला सांगतो हे एक लाखाची म्हैस आहे, हे एक लाखाची म्हैस आहे. तर हे आहे का नाही तुम्ही आहे का नाही एका लाखा म्हशीतनी आहे का नाही हे पाच वगार आहे, पाच वगार आहे आणि एका. तर मी आजचा टॉपिक आहे माझं की हे बघा हे मोठी म्हैस आहे आणि वगारे आहे, म्हणजे बघा या मोठ्या वगारीतनी प्रॉफिट आहे का या मोठ्या म्हशीत प्रॉफिट आहे, मी तुम्हाला या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतो. तर या इकडे हे वगार बघा, बघा बरेच जण म्हणजे की गावात बिन म्हटलेलं आहे जणांना बुवा वगारीत फायदा आहे का म्हशीत फायदा आहे, मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्णपणे सांगतो. तर हा बघा हे म्हशी आणलेला आहे आपण, तर तुम्हाला सांगितलं म्हशीचा व्हिडिओ काढायला आपण एक एक नव्वद नव्वद हजाराची एक एक लाखाची म्हैस आणलेली आहे तिन्ही बिन म्हशी. आणि हे बघा आणि हे वगार आणलेली आहे या आपण आहे का नाही अठरा हजाराची वगार आणलेली आहे, वगार अठरा हजाराची मग वगार आहे. आणि मी मी तुम्हाला पहिले वगारीच सांगतो मग म्हशीच सांगतो. तर या अठरा हजाराची वगार आणलेली आहे आणि अडीच वर्षाची वगार आहे. हे अडीच वर्षाची वगार आहे आता, अडीच वर्षाची वगार आहे हे पाच महिन्यानं म्हणजे पाच महिन्यानं दोन तीन महिन्यानं आता हे धना जाते वगार. हा बघा अशी आहे वगार. तर हे अठरा हजाराची वगार आहे, तुम्हाला खरी गोष्ट सांगतो. आणि अठरा हजाराची वगार आहे. आणि त्याच्यानंतर या इकडे म्हशीच सांगतो मी तुम्हाला आता. तर हे म्हैस आहे का नाही, तर हे म्हैस आता नव्वद हजाराची म्हैस आहे, हे म्हैस नव्वद हजाराची आहे आणि हे दुधाची आहे, तिने वगार बी दिलेली आहे. तर हे नव्वद हजाराची म्हैस आहे. तर बघा हा नव्वद हजाराची म्हैस आहे आणि ते आहे आपली आता अठरा हजाराची वगार, म्हशीची वगार. तर मी तुम्हाला सांगतो हे आता हे नव्वद हजाराची आणली होती तेव्हा जनली होती तेव्हा दोन हजाराचं मेडिकलच लागलं होतं, दोन जनली होती तेव्हा. मी तुम्हाला खरं सांगतो, नफा तोटा सांगतो, खरं सांगत असतो मी या चॅनलवर, खोटं काहीच नाही सांगत तुम्हाला, कारण की मी प्रत्येक गोष्टी जरा जरा अशा शोधून मी काढून तुम्हाला सांगत राहतो. जरा आपलं सांगण्यात जरा इकडे तिकडे होईल पण गोष्टी सगळ्या खऱ्या आहे. तर हे नव्वद हजाराची आणली होती, तिला आणल्याबरोबर दोन हजार रुपये खर्च लागला आणि हिचा रोजचा तीनशे रुपये रोज आहे. मी तुम्हाला सांगितलं होतं मागच्या युट्यूबनी की हिचा तीनशे रुपये रोज आहे म्हणून पुरा प्रॉफिट काढून याचा, तर म्हणजे नव्वद हजार रुपये आहे का नाही दहा महिन्याचे आपल्याला काढून देते हे म्हैस. तुम्हाला सांगायचं करून निकाल काढून गिळून मी नव्वद हजार रुपये आपल्याला हे वर्षभराचे काढून काढून देते. आपल्या त्याच्यात मेहनत बी आहे, सगळी मेहनत आहे, ढेप बी घालते सगळं, म्हणजे खर्च आहे तिले, कवा दूध देत नाही कवा कवा म्हणजे हात वगार सोडलं तर म्हणजे त्याच्यातनी आपल्याला धरून चाला तुम्ही, म्हणजे नव्वद हजार रुपये म्हणजे दहा महिन्याचे आपल्याला हे देऊन देते म्हैस, म्हणजे जनलेली म्हणजे जनलेली. त्याच्यानंतर आपला आहे का नाही या वगारीचा खर्च, वगारीचा प्रॉफिट सांगतो मी तुम्हाला. तर आता आहे का नाही हे अठरा हजाराची वगार आहे म्हशीची, अठरा हजाराची वगार आहे. हे दोन तीन महिन्यात या आता हे हिवाळा आहे, या हिवाळ्यात धना जाते, तर एका वर्षात हे जनते बी. तर हे आहे का नाही एका वर्षाच्या नंतर जनते याच्यात नाही आहे का नाही, तर हे हेच वगार आहे का नाही, हे आत्ता घेतली इकडे, आता हिची सोय चालू आहे. तर हेच आहे का नाही नव्वद म्हणजे एका लाखाला खपते. तुम्हाला खरं सांगतो, हे गाभण राहिली ती एका लाखाची खपत येईल, म्हणजे असं मास करतो हिच्या अंगावर. मी तुम्हाला आहे का नाही एका वर्षानंतर मी तुम्हाला हे दाखवतो बी तर कशी बनते हे. एका लाखाच्या आसपास बनवतो या वगारीले, कारण की अठरा हजाराची वगार घेतली आहे, आत्ताच घेतलेली आहे. आणि तुम्हाला सांगतो याचा खर्च, याचा कमी खर्च आहे, पूर्ण कमी खर्च आहे याचा, पूर्ण सगळ्यात जास्त कमी मेंटेनन्स आहे याचा, कमी मेंटेनन्स आहे. तर मी तुम्हाला सांगतो याला आहे का मी सोयाबीनचं कुटर चारत असतो आणि दोनच टाईम चारा असते आपला. या वगारीला दोनच टाईम चारा असते, ढेप नसते, काही नसते, फक्त सोयाबीनचं कुटार. आणि या म्हशीचं जे मिसळ मासळ जे उरलेलं राहते, जे उरलेलं राहते ते इले टाकत असतो. तुम्ही या गव्हाणी बघा काहीच नाही ठेवलेलं आहे इथं. हे बाय इथं उष्ट वाष्ट आहे का नाही या वगारीचं, या इले टाकत असतो पार्टी, खरं सांगायची कंडिशन तर. आणि याचा आहे का नाही झिरो मेंटेनन्स आहे, म्हणजे याचा खर्चच काही नाही आहे. तर तुम्ही मगडा हिला ढेप नाही चारला का रोजची दोन किलो, म्हणजे दोन किलो म्हणजे चार किलो या म्हशीला चारा लागते तुम्हाला. तर हिला आहे का नाही एक बिन काहीच नाही चारा लागत, फक्त हिचा आहे का नाही तुम्हाला हिची फक्त दोन टाइम सोय करावं लागते, म्हणजे आपलं शेण काढावं लागते आणि कुठं टाका लागते, इले इले एका जागी बांधून ठेवून द्यावं लागते या वगारीला. तर हे आहे का नाही आता एका वर्षात मला आहे का नाही एक लाख रुपये फायदा देते. तर झिरो मेंटेनन्समध्ये, झिरो मेंटेनन्स म्हणजे कसा फायदा तुम्हाला सांगू का, याला आहे का नाही मला दूध काढावं लागत नाही, दूध काढून मार्केटमध्ये न्यावं लागत नाही, फक्त कुटारा टाकायची सोय आहे, म्हणजे कुटारा टाकायचा आहे घेणं, डायरेक्ट इथून व्यापारी येते, व्यापारीने इथून सौदा करायचा आपल्या जागेवरून, जागेवरूनच आपल्याला आहे का नाही हे आहे का नाही एक लाखाची नका धरून नव्वद हजाराचे पकडा आपली हे बघा, एक लाखाचे पकडू नका, नव्वद हजाराचे पकडा, पण झिरो मेंटेनन्स आहे. जेवढा आहे का नाही तुम्ही आहे का नाही या म्हशीला आहे का नाही जनल्यावर जो मेडिकल लागते दोन हजाराचं, ते दोन हजाराची आहे की नाही कुटाराची टाली येऊ लागली गेली एक वर्षभर, म्हणजे दोन तीन महिन्याची दोन हजार आमच्या इकडे टाली आहे सोयाबीनाच्या कुटाराची, तर याला दोन हजारात नाही आहे की नाही दोन एक टाली आहे की नाही हिला दोन महिने आरामशीर जाते, हिला जर दोन टाइम जर कुठं टाकला तर दोन हजार आहे, म्हणजे तिच्या मेडिकलच्या खर्चात नाही एवढा याचा चांगला नफा आहे या वगारीचा. मी आहे का नाही ते म्हशी मी आहे, तीन म्हशी राहू दिल्या नाही बाई, वगारीवर जोर मारू लागलो आता मी, वगारा पण घेता त्याच्यात बी प्रॉफिट आहे, त्याच्यात पण प्रॉफिट आहे, म्हशीत बी प्रॉफिट आहे, पण कवा बी नाही का नाही तीन आणि दोन म्हशीत प्रॉफिट आहे. वाढतीवर करा तुम्ही हे धंदा, कोणता बी वाढतीवर धंदा करा. आता मी पण म्हशी वाढत आहे आपल्या म्हशी, जरा जरा वाढत असतो मी. आता पहा, दोन तीन दिवसात मी म्हैस आणलेली आहे, अधिक बिन आपल्या म्हशी येऊ लागल्या, तर तर वाढतीवर धंदा करा. तर या, या म्हशीत तुम्हाला मी सांगितलं होतं, तर हिचं आहे का नाही हिचा आहे का नाही एवढं तुम्हाला सांगितलेलंच आहे. हिचा खर्च आपला दोन किलो ढेप रोजची सकाळ संध्याकाळ रोजची ढेप लागते आपल्याला. हा रोजची म्हणजे तीनशे रुपये हिचा खर्च मी तुम्हाला सांगितलाच होता. हिले आहे का तुरीचं, हिचं हरभऱ्याचं कुटा, इले कुट्टीचं कुट म्हणजे आपला ज्वारीचं कुटा, इले आपला हे गवंडा, गवंडा म्हणजे प्रत्येक जणांना मला सांगितलं होतं गवंडा म्हणजे काय, म्हणजे ते गव्हाची बु बुगी म्हणजे त्याला गव्हा गवंडा म्हणजे गव्हा गव्हाचं कुटा, तर ते गव्हा गव्हाचं कुटार त्याला भिजून चारा लागते. म्हणजे एवढी याची सोय करावं लागते. त्याच्यानंतर त्याला त्याच्यानंतर तीनशे रुपये प्रॉफिट भेटते आपल्याला. म्हणजे मी तुम्हाला सांगितलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये तीनशे रुपये खर्च आहे आणि तीनशे रुपये प्रॉफिट आहे. आणि याचं या वगारीचं या वगारीचं काय आहे, हिचा आहे का नाही खर्च कवडीचा नाही, निरा प्रॉफिटच आहे. म्हणजे इले खर्च लावायचीच गरज नाही, ना इले बसून असं दूध काढ लागते चरचर, ना तेल लावावं लागते, ना काहीच करावं लागत नाही. फक्त हिची सोय करावं लागते, इले अंग धरा लागते. कवा बिन अशा वीस वीस हजाराची होत ना अशी वगार अठरा हजार वीस हजाराची अशी पाहून तुम्ही आहे का नाही तुमच्या कोट्यात जमा करा आणि जमा करा आणि असे तुम्ही आहे का नाही नव्वद नव्वद एका एका लाखात आहे का नाही तुम्ही का प्रत्येक बा एका महिन्यानं जणणार आहे बशी. आता हे वगार आहे का नाही एका महिन्यानं जणणार आहे, तर मी हिला आहे का नाही आधीच आहे का नाही दोन ढेप दोन पोते ढेपीचे आणतो आणि हे सकाळ संध्याकाळ आहे का नाही तीन तीन किलो ढेप चारतो. तीन तीन किलो ढेप जर चारली तर हे असं अंग धरते, हे लाल गुंजार म्हैस होते. मी तुम्हाला आहे का नाही आता तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुम्ही आहे का नाही याच्यानंतर आहे का नाही मी आहे का नाही काही दिवसानं मी व्हिडिओ टाकतो या वगारीचा स्पेशल. तर ही वगार पाहायचं तुम्ही कसं अंग धरून राहते, असं असं बनवतो या वगारीले. तुम्ही म्हणसाल ते म्हैस पिन फेल पडते या वगारीले. मी काही दिवसानं तुम्हाला या म्हशीचा व्हिडिओ टाकतो. म्हणजे असा असा फायदा या वगारीचा. काहीच करा सांगतो, जले बी मोठा व्यवसाय जर करायचा असला, जले जर बा आता लहान म्हशी आहे, आता मोठा व्यवसाय करायचा आहे त्याले, तर मी तुम्हाला सांगू का गरीब माणसानं ज्याच्या घरी दोन एकर आहे तीन एकर आहे कवाच आहे का नाही लोन काढून तुम्ही आहे का नाही लोन कधीच काढायची नाही. लोन काढून धंदा आहे कधीच करायचा नाही. तुम्ही आहे का नाही कवाच यूट्यूबवर आहे का नाही मोठे मोठे स व्यवसाय पाहिलेले आहेत, ते काही एका दमानं झालेलं नाही, ते एका दमानं गाजलेले नाही. त्याला आहे का नाही पाच पाच दहा दहा वर्ष लागले तेव्हा ते त्या स्टेटवर पोचलेले आहे. त्यानं तेव्हा एवढं मोठं डेअरी फार्म केलं, तर ते कशावरून केलं, असं दोन म्हशीहून केलं. तुम्ही आहे का नाही दोन एकरावाले माणसं आहे का, तुमचे जर विचार जर मोठा असेल तर छोटा विचार छोट्या खालून वाकून चाला तुम्ही, तेव्हा तुम्ही मोठे होसाल. काऊन की हे बा असे वगाऱ्या जमा करा तुम्ही. तुम्ही आहे का नाही अशा एक लाखाची म्हैस आहे, हे आहे का नाही मी तुम्हाला सांगतो, हे एक लाखाची म्हैस आहे, हे एक लाखाची म्हैस आहे. तर हे आहे का नाही तुम्ही आहे का नाही एका लाखा म्हशीतनी आहे का नाही हे पाच वगार आहे, पाच वगार आहेत आणि एका वर्षातनी आहे का नाही हे एक एक लाखाची म्हैस होते, वगार होते. तुम्ही चांगली सोय जर केली त्यांना कमी कमी मेंटेनन्सने आहे का नाही तर एका लाखाची वगार होते. मी सांगतो पाच वगार आता एका लाखाच्या झाल्या तुमच्या, एक एक लाखाच्या पाच लाखाच्या होते एका वर्षात पाच लाखाचं प्रॉफिट. मग ही एक एक म्हैस आहे की नाही तुमचं प्रॉफिट एका लाखाचं करून देते काय, देत नाही तुमचं प्रॉफिट एका लाखाचं. हे देते तुम्हाला दहा दहा महिन्याचं फक्त नव्वद हजार रुपये दहा महिन्याचे फक्त नव्वद हजार रुपये देते पुरा खर्च गिर्च काढून, आणि म्हैस राहते मागं. म्हणजे तुम्ही एका लाखाची म्हैस पकडा आणि एका लाखाचं तुमचं प्रॉफिट पकडा, अं, एका लाखाचा पकडून चला प्रॉफिट, तुमची मेहनत तर तुमची गेली. मेहनत कोणची तीनशे रुपये जर रोज होता आणि तुमची मेहनत काढलेली मी आहे. तुम्ही एक मी आहे की नाही मागच्या व्हिडिओमध्ये टा- टाकलेला होता की एका म्हशीचा खर्च किती आहे, तुम्ही ते व्हिडिओ पाहून घ्या. तर ते तीनशे रुपये ते तीनशे रुपये तुमची ती मेहनत गेली ते काढू नका, फक्त तुम्ही याचा प्रॉफिट पकडा. याचा प्रॉफिट एवढा आहे. आणि एका लाखात तुम्हाला ते पाच वगार येऊ लागल्या का नाही, तर एका लाखात ते पाच वगार येऊ लागल्या का नाही, तर त्याचं प्रॉ एका वगारीचं प्रॉफिट आहे का नाही एक एक लाख रुपये आहे. मग तुम्हाला सांगा म्हशी पुरते ते मोठ्या काही अशा वगारा पुरते. मी आहे का नाही प्रत्येक वगार प्रत्येक बाजारात हिंडू लागलो, पण मला आहे का नाही अशा वगारा सापडू नाही लागलो. मी आहे का नाही हे अं, प्रत्येक गावात जाऊन पाहू लागलो, तर मी अं, शेजारच्या गावातनी अं, कारचा गाव आहे तिथून मी हे वगार आणलेली आहे. तर ही अठरा अठरा हजारातनी भेटली मला वगार. मी हे आहे का नाही वीस हजार हजार मधलं असतं बावीस हजार मधलं असतं तरी घेतलं असतं या वगारीले, कमी माझ्या सगळ्यात जास्त जोरात वगारीला, काऊन की मी म्हशीतनी बी प्रॉफिट आहे, म्हशीत प्रॉफिट आहे. मी काय म्हणतो तुम्हाला सत्तर लिटर अं, साठ रुपये सत्तर रुपये लिटरनं जर दूध जात असेल तर सगळ्यात जास्त फायदा आहे बरं याच्यात. एका म्हशीच्या मागं जर नव्वद हजार रुपये जर असेल एका म्हशी अं, याच- याच्यात नाही तर दोन म्हशीत नाही आहे का नाही ना आपण आहे का नाही नव्वद काय पकडता एक लाख पकडून घेणं प्रॉफिट एका वर्षाचं सर सरळ, आणि तीन म्हशीचं आहे का नाही तीन लाख रुपये उत्पन्न बघा एका वर्षा अं, एका वर्षाचं. याच्यात बी फायदा आहे पण बराबर करावं लागते, तुम्हाला सांगतो याच्यात नाही फायदा आहे पण बराबर करावं लागते. ढेप जर सस्ती जर झाली लयच फायदा आहे. तर तुम्ही आहे का नाही मी तुम्हाला आहे का नाही अशीच व्हिडिओ टाकत राहतो या चॅनलवर. तर मी या वगारीचे आहे का नाही तुम्हाला डबल बी व्हिडिओ टाकतो, तुम्ही आहे का नाही मला कमेंट करून सांगा. अं, असेच मी व्हिडिओ टाकत राहतो या चॅनलवर. तुम्ही सपोर्ट करा शेतकरी मित्राला, लाईक करत जा, मला कमेंट करत जा. मला त्याच्या तुमच्या कमेंटच्या माध्यमातून मी आहे का नाही तुम्हाला तसेच व्हिडिओ काढतो. मी तुमचं सगळं ऐकत असतो, मी जे कमेंट करता जे मला आहे का नाही दोन तीन जणांना कमेंट केलेले आहे, मी सगळं ऐकत असतो आणि त्या त्या कमेंटवर मी तुम विचार करून मी व्हिडिओ बनवत असतो. काही जण मला च- काही वाईट जण काही असे म्हणते की बा अं, याचं क- कुटार हे ते कुटाराचं मी आहे का नाही तुम्हाला वेगळा व्हिडिओ टाकतो, कारण की हे व्हिडिओ लय लंबा होऊ लागला आता. तर तर असेच आपले चॅनलवर व्हिडिओ राहते. तुम्ही आहे का नाही सत्य म्हणजे जे खरे व्हिडिओ आहे ते असे मी टा कोणी कोणी आहे मोठेपणा सांगते असं डेअरी फार्म हे फार्म ते मोठेपणाचं आहे का नाही ते लय दिवसात लय दिवसापासून मोठे झालेले आहेत, ते काय आताचे नव्हे. ते तुम्हाला मोठं झालं की कोणाच्या बी नजरेत येते ते त्याच्यात धसा वाटते, ते तसं काही धसू नका, तुम्ही छोट्यातून मोठं व्हा, मग तुम्ही बी नजरेत येसाल लोकांच्या. तर आपले चॅनलवर सबस्क्राईब करून घ्या, असेच नवीन नवीन व्हिडिओ राहते. जय महाराष्ट्र.